डॉ. मनमोहन सिंग, देशाचे माजी पंतप्रधान आणि जागतिक अर्थशास्त्रातील एक महान व्यक्तिमत्व, आपल्या साधेपणासाठी आणि शांत स्वभावासाठी ओळखले जातात. पण त्यांच्याबद्दल एक खास गोष्ट अनेकांना माहीत नाहीये, त्यांचे उर्दू लिपीशी असलेलं गहिरं नातं. मनमोहन सिंग हिंदी भाषण करताना उर्दू लिपीत लिहून तयारी करायचे. यामागचं कारण त्यांचं शालेय संपूर्ण शिक्षण हे उर्दू माध्यमातून झालं होतं. त्यांचा जन्म आणि प्राथमिक शिक्षण पंजाबमध्ये झालं, जो सध्या पाकिस्तानचा भाग आहे. त्यामुळे उर्दू भाषा आणि लिपीचा गाढा अभ्यास त्यांच्या व्यक्तिमत्वाचा महत्त्वाचा भाग बनला. उर्दू व्यतिरिक्त ते पंजाबी भाषेतील गुरुमुखी लिपीत आणि इंग्रजीतही पारंगत होते. ते इंग्रजीत उत्तम पुस्तके लिहित होते, पण उर्दू लिपीशी त्यांचं भावनिक नातं कायम राहिलं. उर्दूची ही कौशल्य त्यांना भाषणात नेहमीच मदत करत. अर्थमंत्री असताना त्यांनी देशाचं आर्थिक धोरण नव्यानं परिभाषित केलं आणि 10 वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून योगदानही दिलं. त्यांच्या शांत आणि मृदू स्वभावानं देशातील राजकारणात एक वेगळी शैली निर्माण केली. आज डॉक्टर मनमोहन सिंग यांची आठवण करून देताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा खास पैलू लक्षात ठेवायलाच हवा. एका अर्थतज्ज्ञाचा उर्दू लिपीशी असलेला अनोखा संवाद.